बीडमध्ये आपल्याला माहिती आहे की pankaja munde यांना भाजपने तिकीट दिलंय. पहिल्याच यादीत त्यांचं नाव आलं होतं. प्रीतम मुंडे विद्यमान खासदार, त्यांना डावलून त्यांच्याच मोठ्या बहीण pankaja mundeंना भाजपने उमेदवारी दिली. नक्कीच त्यांच्या उमेदवारीची चर्चा रंगली की त्यांना महाराष्ट्रात रस असताना त्यांना दिल्लीत का पाठवलं जात आहे, पण त्यांनीही ती स्वीकारली आहे. प्रचाराला त्या लागलेल्या आहेत. तिथे सुद्धा महायुतीचे नेते हे एकत्र दिसत आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक संख्याबळ आपण पाहिलं तर बीडमध्ये आहे. 6 आमदार एकाच मतदारसंघात महायुतीचे आहेत, एक त्या सुरेश धस विधान परिषदेचे आहेत. त्यामुळे तिथे pankaja munde सोबत एक मोठी फौज दिसते. त्यातच pankaja munde आता उद्या अर्ज भरणार आहेत. तिथे त्या किती मोठं शक्ती प्रदर्शन दाखवतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण दुसरीकडे manoj jarange फॅक्टर हा सर्वाधिक कुठे ॲक्टिव्ह दिसत असेल किंवा प्रभाव टाकणारा असेल तर तो बीडमध्ये टाकणारा आहे. त्यामुळेच pankaja mundeंसमोर आव्हान हे विरोधी उमेदवार बजरंग सोनावणे यांचं कमी आणि जरांगे फॅक्टर हे एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. त्यामुळेच तिथे आता ही जी फौज त्यांच्यासोबत आहे ती किती त्यांना मदत करते, त्याचा प्रभाव किती दिसतो आणि त्या कशा निवडून येतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर बीडमध्ये आपल्याला माहिती आहे की सगळेच आमदार, अगदी सुरेश धस असतील, पंडित असतील, सगळेच कामाला लागलेत की pankaja munde यांना निवडून आणू. धनंजय मुंडेंनी तर स्वतः जबाबदारी घेतली निवडून आणण्याची, पण समोर त्यांना आव्हान दिसतंय. ते आव्हान बजरंग सोनावणेचं नाही आहे हे अख्ख्या बीडकरांना माहिती आहे. ते आव्हान pankaja munde कशा पेलावतील आणि बीडची राजकीय परिस्थिती सध्या पाहता तुम्हाला काय वाटतं, बीडची लढत कशी होते?
बीडमध्ये ना 2-3 समस्या ह्या सर्वच पक्षाच्या उमेदवारांना आहेत. म्हणजे आत्ता जर का बीडची लोकसभा निवडणूक बघितली तर 3 प्रमुख उमेदवार आहेत. वंचितचाही अशोक हिंगे पाटील नावाचे उमेदवार आलेले आहेत. मागच्या वेळेस वंचितच्या विष्णू जाधव, मला वाटतं यस, प्राध्यापक विष्णू जाधव यांनी 92,000 मतं ही 2019च्या लोकसभा निवडणुकीत घेतली होती बीडमध्ये. आणि बीडमध्ये यावेळेस मराठा उमेदवार दिलेला आहे, मराठा कुणबी उमेदवार अशोक हिंगे पाटील नावानी वंचितचा. तर ही तिरंगी लढत असं मी म्हणणार नाही, जरी वंचितचं आव्हान असलं तरी ही थेट लढत आहे. याची 2-3 कारणं आहेत. एक तर pankaja munde ज्या 2019ला विधानसभा निवडणूक हरल्या, 2014ला त्या परळीमधनं जिंकल्या होत्या, 25,000 मतांनी त्यांनी धनंजय मुंडेंचा पराभव केला होता विधानसभेला. आणि 2019ला धनंजय मुंडेंनी त्यांचा 30,000 मतांनी पराभव केला. आणि 2019ला जेव्हा 30,000 मतांनी पराभव केला त्यानंतर भाजपची पण सत्ता राज्यातली गेली, म्हणजे त्यांना मंत्रिपद नाही तर भाजपच्याही कुणाला 2.5 वर्ष मंत्रिपद मिळालं नाही. पण मग तेव्हा असं वाटलं की त्यांचं पुनर्वसन केलं जाईल, ज्या पद्धतीने चंद्रशेखर बावनकुळे यांनाही तिकीट नाकारलं गेलं होतं, ते तर निवडणूक लढलेच नव्हते विधानसभा 2019ची, पण त्यांना परत विधान परिषदेवर आणून प्रदेशाध्यक्ष केलं गेलं. विनोद तावडेंना केंद्रीय समितीत घेतलं गेलं, त्यांच्यावरती केंद्रातली मोठी जबाबदारी पक्षाची पडली. आज ते महामंत्री आहेत महासचिव आहेत भाजपचे आणि महत्त्वाचे तिकीट वाटपाचे निर्णय त्यांच्या हातात गेल्या. ज्या कठीण लोकसभा मतदारसंघ आहेत त्या जागांवरती पक्षाचं काम करण्याची मोठी जबाबदारी आहे. त्या मानानं सहप्रभारी पद मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये दिलं पंकजा मुंडेंना पक्षाच्या कामासाठी, ते फारसं काही महत्त्वाच्या बैठका अटेंड करण्यापलीकडे काही नव्हतं. पंकजा मुंडेंसाठी विषय हा झालेला आहे की त्यांना आत्ता उमेदवार केलं गेलेला आहे. याआधी जेव्हा जेव्हा विधान परिषदेचा किंवा राज्यसभेचा विषय आला तेव्हा त्यांचं नाव चर्चेत आलं, ते डावललं गेलं. अगदी मागच्याही वेळेस राज्यसभेच्या निवडणूक जी झाली तेव्हा पंकजा मुंडेंना तिकीट दिलं जाईल का अशी चर्चा आली, तेव्हाच पक्षाच्या वतीनं त्यांना निरोप दिला गेला की तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची आहे. आणि pankaja munde ह्या तशाही व्यक्तिगत आयुष्यामध्ये ह्या बऱ्याच अप्स अँड डाऊनमधून चाललेल्या आहेत. म्हणजे त्यांचा कारखाना हा गोत्यात आलेला आहे, सरकारनं त्याची हमी घेतली नाही, नंतर घेतली आणि मग त्यांना उमेदवारी आल्यावरती आता कारखान्याचंही काम सुरळीत होईल असा आशावाद त्यांनाही आहे आणि भाजपकडनंही त्यांना मदत होते आहे. का तर त्या आता भाजपच्या उमेदवार आहेत. लुक, बीड हा जो मतदारसंघ आहे, लाईक नगरचा मतदारसंघ, नगरमध्ये काय आहे की तालुक्यागणिक सुभेदार आहेत, प्रस्थापितांमध्येच लढाई आहे. पहिल्यांदा नगरमध्ये निलेश लंके हे जरी आमदार असले तरी प्रस्थापित विखे पाटलांच्या समोर आव्हान करून उभे आहेत. बीडमध्ये पूर्वीपार असा सामना राहिला आहे की गोपीनाथ मुंडे हे बीडचे सर्वोच्च नेते भाजपचे, त्याच्या आधी गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन हे दोघे मिळून राज्यातली भाजप चालवत होते. युतीचं जे 95चं सरकार आलं तेव्हा गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री बनले भाजपचे आणि मुख्यमंत्री हे मनोहर जोशी बनले शिवसेनेचे. सांगायचं हे होतं की गोपीनाथ मुंडे यांचा करिश्मा तसा 90पासून बीडमध्ये सुरू आहे. म्हणजे तुम्ही जर का गोपीनाथ मुंडेंचे जुने फोटो बघितले तर बीडमध्ये सायकलवरती तो स्पीकर फोन असतो, त्याच्यावरती ते प्रचार करत त्यांनी तिथे भाजप वाढवली. आणि भाजपनी जो माधव फॉर्म्युला आहे, मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी, या माधव फॉर्म्युल्याला म्हणजेच ओबीसी मोठ बांधायला सर्वात पुढे कोण राहिले तर ते वसंत भागवतांच्या आधिपत्याखाली गोपीनाथ मुंडे पुढे होते. गोपीनाथ मुंडेंनी एक ओबीसी चेहरा राज्यातल्या भाजपला दिला, त्यासाठी खूप मेहनत घेतली, मराठवाड्यामध्ये घेतली. जे आपले मित्र आहेत, जे इतर पक्षांमध्ये आहेत, जसे विलासराव देशमुख वगैरे, यांची मदत त्यांनी वेगळ्या कारणासाठी घेतली, पण स्वतःचं अस्तित्व धोक्यात येईल असं कधी बघितलं नाही. पक्ष आधी असं करत त्यांनी राजकारण केलं. बीडमध्ये आज जे जे म्हणून प्रस्थापित नेते झालेले आहेत ते कधी ना कधी गोपीनाथ मुंडेंसोबत काम केलेले आहेत किंवा गोपीनाथ मुंडेंशिवाय त्यांना राजकारण पुढे नेता आलं नाही. असा कोणताही एक असा नेता नाही की ज्यानं गोपीनाथ मुंडेंना पूर्ण बाजूला सारून आपलं प्रस्थ निर्माण केलं. कधीतरी तो गोपीनाथ मुंडेंच्या सोबत आला, जसं आज पंकजा मुंडेंसोबत सुरेश धस आहे. सुरेश धस असतील, विनायकराव मेटे असतील, अमर पंडित असतील, त्यानंतर सुरेश नवले, मी असं म्हणणार नाही थेट गोपीनाथ मुंडेंबरोबर, कारण ते नारायण राणेंबरोबर होते. पण युतीचं सरकार असताना, युती विरोधी बाकावरती असताना गोपीनाथ मुंडे हे बीडचे नेते म्हणून राहिले. त्यांना अजित पवारांनी खास करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यावरती अजित पवारांनी आव्हान देण्याची भाषा केली. आधी त्यांचे सहकारी तोडले, नंतर त्यांचा पुतण्या धनंजय मुंडे जे भाजप युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यांनाच तोडलं आणि विधान परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आणलं, त्यांना पुढे विरोधी पक्ष नेतेपद विधान परिषदेचं दिलं. मी हे जे सांगतोय ते की गोपीनाथ मुंडे एक लोकनेता म्हणून बीडमध्ये प्रस्थापित झाले. 2009ची निवडणूक असेल जेव्हा त्यांनी, मला आठवतंय 2009ला त्यांनी रमेश आडसकरांचा पराभव केला 1,40,000 मतांनी. आणि 2014ला त्यांनी सुरेश धस यांचा, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांचे तेव्हा एकसंध होती राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांचा पराभव केला, तेव्हाही 1,36,000 मतांनी पराभव केला 2014च्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर गोपीनाथ मुंडेंचं निधन झाल्यावरती जी पोटनिवडणूक लागली तेव्हा इतकं हार्डवेअर होतं शरद पवार आणि गोपीनाथ मुंडेंमध्ये. का होतं? तर शरद पवारांच्या विरोधात, त्यानंतर सुप्रिया सुळेंच्या विरोधात जे जे म्हणून भाजपनं उमेदवार निवडले ती जबाबदारी भाजपच्या वतीनं स्वतःहून गोपीनाथ मुंडेंनी स्वतःकडे घेतली. म्हणजे शरद पवारांच्या विरोधात उमेदवार उभा केला, त्याला ताकद दे, त्यांना उभं कर, त्यांना तयार कर. सुप्रिया सुळेंच्या विरोधात 2009ला उमेदवार आण, त्यांना ताकद दे. महादेव जानकरांना 2014ला उभं कर, त्याला ताकद दे. हे गोपीनाथ मुंडेंनी केलं. म्हणजे शरद पवार किंवा अजित पवार विरुद्ध गोपीनाथ मुंडे हा संघर्ष महाराष्ट्रामध्ये राहिला आहे. सांगतोय ते हे आहे की गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं 2014ला, मग पोटनिवडणूक लागली. प्रीतम मुंडे त्यांच्या धाकट्या कन्या, कारण मंत्री होत्या pankaja munde 2014ला, तर मग प्रीतम मुंडे यांना उभं करायचं झालं, त्यांना भाजपने तिकीट दिल्यावरती शरद पवारांनी असा निर्णय घेतला की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याची होती, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये, तर आपण उमेदवार द्यायचा नाही. आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसने हात वर केले की नाही, गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं आहे, त्यांच्याच मुलीला तिथं उभं केलं जात आहे भाजपकडनं. अशा वेळेस गोपीनाथ मुंडे यांचं निधन ज्या सर्कमस्टान्सेसमध्ये किंवा परिस्थितीमध्ये झालं आहे, मी काही उमेदवार देणार नाही. आणि साहजिक होतं की मुंडे पवार लवाद होता ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासंदर्भात, तो पुढे आता pankaja munde शरद पवार असा आहे, दोन पिढ्या हा चाललेला विषय आहे. तर हे एक ऋणानुबंध असतात. राजकीय परिपक्वता महाराष्ट्राची किंवा महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही अशी आहे की तुम्ही कितीही लढा निवडणुकांच्या राजकारणामध्ये, पण एक वेळ अशी येते की जेव्हा आपल्याला सहृदयता दाखवावी लागते. जिथे गोपीनाथ मुंडेंचं निधन झालेलं आहे, त्यांची वारसदार त्यांच्याच जागी आता पुन्हा उमेदवार बनली आहे, अशा वेळेस आपण उमेदवार द्यायचा नाही, असं एक कॉन्शियस डिसिजन शरद पवारांनी तेव्हा घेतलं. पण काँग्रेसने मात्र रजनीताई पाटील यांचे पती अशोक पाटील यांना उमेदवारी दिली आणि अशोकराव पाटील हे उभे राहिले पोटनिवडणुकीमध्ये 2014च्या. तिथे प्रीतम मुंडे यांनी काँग्रेसच्या अशोकराव पाटलांच्या विरोधात 9,22,000 मतं घेतली, जवळजवळ 70% मतं घेतली, कारण पोटनिवडणूक होती आणि 6,96,000 मतांनी विजय झाला होता प्रीतम मुंडेंचा. त्यानंतर 2019ची लोकसभा बीडची लागली, तिथंही प्रीतम मुंडे यांनी जवळपास नाही म्हटलं तरी 1,68,000 मतांनी विजय मिळवला. त्यांच्या विरोधात आत्ताचे जे उमेदवार आहेत तेच शरद पवारांनी उभे केले होते तेव्हा एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस होती, बजरंग सोनवणे. आजही तेच बजरंग सोनवणे, प्रीतम मुंडे उमेदवार नाही आहेत, त्यांच्या जागी pankaja munde आहेत. बघा कसं असतं राजकारण की 2019ची निवडणूक, प्रीतम मुंडे भाजपच्या उमेदवार, विद्यमान खासदार म्हणून त्यांच्याकडे कमळ चिन्ह. आता उमेदवार कोण आहेत? त्यांची थोरली बहीण pankaja munde. त्यांचं राजकीय पुनर्वसन भाजपनी अशा माध्यमातून केलं की घरातनं एकालाच कोणीतरी लोकप्रतिनिधी होता येईल, हा नियम बनवलाय की काय, आणि तो मुंडेंच्याच बाबतीत आहे की काय, इथपर्यंत भाजपमध्ये चर्चा आहे. तो भाग वेगळा आहे, त्यावरती आपण अनेक वेळा शोजमध्ये बोललो आहे. तर प्रीतम मुंडे नसून pankaja munde आता उमेदवार आहेत, त्यांच्याकडे कमळ चिन्ह आहे. त्यांच्या विरोधात मागचेच उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे, जे बाहेर जाऊन परत शरद पवारांच्या गटात प्रवेश करून उमेदवार झालेले आहेत, पण आता त्यांच्याकडे घड्याळ चिन्ह नाही. ज्या घड्याळीवरती बजरंग सोनवणे यांनी मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये 5,09,000 मतं घेतली, आता त्यांच्याकडं घड्याळ चिन्ह नाही. आता त्यांच्याकडं चिन्ह आहे ते तुतारी फुंकणारा माणूस किंवा तुतारी. मग आता कमळाचा सामना हा तुतारीच्या विरोधात आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की तुतारीवरती ही पहिली निवडणूक शरद पवारांचा पक्ष लढतोय, तेव्हा EVM मध्ये तुतारी कुठं असेल, ते बटन कुठं असेल, ते बटनावरती तुतारी दिसेल का, इथून प्रश्न निर्माण होत आहे. झाला विषय म्हणजे आत्ताची जी तिरंगी लढत आपण म्हणतोय वंचितचे अशोक पाटील हिंगे आल्यामुळे, तरी सुद्धा ही थेट लढत आहे. जसं अश्विन म्हणाला, जरांगे फॅक्टर. pankaja munde ह्या OBC नेते आहेत, गोपीनाथ मुंडे यांना कधीही कुणीही अगदी बातम्यांमध्ये सुद्धा कोण्या पत्रकारांना वंजारींचे नेते किंवा वंजारी समाजाचे नेते असं लिहिलं नाही, ओबीसी नेते असं लिहिलं. कारण ती पॅन ओबीसी अपील ही कायम गोपीनाथ मुंडेंकडे राहिली. निर्विवाद ओबीसींचं नेतृत्व हे गोपीनाथ मुंडेंकडे चालून आलं. कोणी त्यांचा वंजारी समाजाचे नेते असा उल्लेख केला नाही, ओबीसींचे नेते मात्र असा उल्लेख केला. प्लस मी हे आवर्जून का सांगतो, कारण हे खूप जवळून राजकारण बघू नये म्हणून. उदयनराजे भोसले असतील, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज आहेत, त्याचबरोबर कोल्हापूरचे संभाजी महाराज छत्रपती असतील, या दोघांनाही निवडणुकांच्या राजकारणामध्ये आणण्याचं काम हे गोपीनाथ मुंडेंनी केलेलं आहे. म्हणजे दोन्ही राजांना, आणि हे ते मान्य करतात गोपीनाथ मुंडेंचं रूप, हेही विशेष आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधात पुन्हा प्रस्थापित निर्माण करणे महाराष्ट्रामध्ये, की जे राजकारणाच्या प्रवाहात येऊ पाहत नाहीयेत पण जे प्रस्थापित आहेत, कोण तर हे दोन्ही राजे, उदयनराजे भोसले आणि शाहू छत्रपती महाराज, या दोघांनाही, संभाजी महाराज यांना गोपीनाथ मुंडेंनी प्रवाहात आणलं. बीडमध्ये तसंच राजकारण केलं. मराठा शिलेदार आपल्याकडे घेतले होते, जरी ते स्वतः ओबीसी नेते असले. सांगायचं तात्पर्य असं होतं की त्या मुंडेंचा वारसा हा pankaja munde पुढे नेतायत. पक्षांनी त्यांच्या अखेर मेहरबानी का होईना उमेदवारी दिलेली आहे, पण आता हे मतदारांना पटवून द्यायचं आहे आणि परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे साधारणतः 18 ते 19 लाख मतदारांचा हा मतदारसंघ आहे बीड. उभा आडवा बीड म्हणजे असा विषय आहे ना की या बीड शहरापासून कोणताही तालुका घ्या, 80-85 किलोमीटर तर दूर आहेच. म्हणजे मला कधी त्या बीडमधले रस्तेच कळत नाही, कोणत्या रस्त्याला मी लागलो कुठं निघेल, खरं सांगतो.
हे
म्हणजे सासूरवाडीचा जिल्हा असून सुद्धा मी रस्ते विसरतो.
<laughs> हे टोक ते ते टोक 250 किलोमीटर.
<laughs> हो, 250 किलोमीटर असा विषय आहे. तर हो, म्हणजे आंबेजोगाईला गेलं तर लातूर जवळ पडतंय, बीडला कुठे जाणार 100 किलोमीटर, असा विषय.
आष्टीला आला तर नगर जवळ पडतं.
हो, तर अशा पद्धतीनं हा उभा आडवा ग्रामीण आणि बीड शहरे आणि माजलगाव, केज, परळी, आंबेजोगाई असे काही तालुका वजा आता बऱ्यापैकी मार्केटची गावं झालेली, व्यापारी गावं आहेत ही. तर असा हा मतदारसंघ आहे. शरद पवारांनी प्रयोग केला की पुन्हा बजरंग सोनवणेंना तिकीट दिलेलं आहे. ज्या बजरंग सोनवणेंना नाही म्हटलं तरी 5 लाख मतं घड्याळीवरती मागच्या निवडणुकीत मिळाली होती. आता तुतारी चिन्ह आहे, तुतारीच्या विरोधात पंकजा मुंडेंचं कमळ आहे. आता पंकजा मुंडेंसमोर खरा प्रश्न म्हणा किंवा आव्हान म्हणा ते हे आहे की गोपीनाथ मुंडेंना मला माहिती नाही आहे, मी गोपीनाथ मुंडेंसोबत खूप फिरलोय. म्हणजे 2014च्या निवडणुकीच्या वेळेस मतदानाच्या दिवशी मी त्यांच्यासोबत होतो आणि मतमोजणीच्या दिवशी 2014च्या निवडणुकीला त्यांच्यासोबत होतो. त्यांच्याकडे पोलिंग एजंट असायचे नसायचे, बूथ मॅनेजमेंट कसं करायचे मला माहिती नाही, पण ते एवढं मात्र सांगायचे की मागच्या वेळेस 1:40 विजय झाला होता, यावेळेस 1:30 कुठंच गेले नाही आणि 1:36 विजय झाला. तर तो कॉन्फिडन्स त्यांना होता. आणि कोणत्याही गावात गाडी लावले की मुंगळ्यासारखे लोक जवळ यायचे आणि मग ते सांगायचे काही करायचं नाही आहे, दुसरे काही करणार नाही एवढंच बघा, तुम्ही काही करायचं नाही. तर ते एक सांगण्याची पद्धत असायची, लोकांना भेटण्याची पद्धत असायची. ती पंकजा मुंडेंमध्ये एवढ्या कमी काळात या लोकसभा मतदारसंघामध्ये आता येईल का? कार्यकर्त्यांना तुम्ही कसं कामाला लावता? प्लस मधल्या काळात त्या स्वतः मुंबईमध्ये जास्त काळ आणि लोकसभा मतदारसंघाच्या तयारीसाठी कमी, कारण त्यांचा आग्रह चालला होता की प्रीतम मुंडे या खासदार म्हणून चांगलं काम करतायत, त्यांनाच पुन्हा संधी दिली पाहिजे. पण पक्षाचा आदेश होता pankaja munde उभ्या आहेत. आता याचा दुतर्फा विचार जर का केला तर प्रीतम मुंडेंनी जे काम केलेलं आहे बीडमध्ये त्याचा नक्कीच उमेदवार म्हणून फायदा हा पंकजा मुंडेंना होणार आहे. फक्त आता इथले जे मुद्दे आहेत मी पुन्हा सांगतो, बीडची केस स्टडी मी एवढी रंगवून का सांगितली की बीडमध्ये यावेळेस मतदान करताना गोपीनाथ मुंडेंच्या वारसदार ह्या उभ्या आहेत आणि त्यांच्यावरती पक्षाकडूनही नकळत अन्याय झालेला आहे, त्यांना आपल्याला आता न्याय द्यायचा आहे असा विचार करून जर का मतदान, मग ते मराठा समाज असू दे, मग वंजारी समाज असू दे, धनगर समाज असू दे, माळी समाज असू दे, कोणताही ओबीसी समाज असू दे किंवा दलित असू दे किंवा मुस्लिम. म्हणजे मला आठवतंय गोपीनाथ मुंडे 2014च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातले असे एक उमेदवार आणि असे एक नेते होते की ज्यांनी मोदींची सभा नाकारली होती, त्याचा साक्षीदार मी आहे. का तर मोदींची सभा इथं नको, इथले जे मुस्लिम आहेत बीडमधले ती मतं माझी हक्काची मतं आहेत असे सांगणारे गोपीनाथ मुंडे होते. तर ते मुस्लिमांचीही मतं ही पंकजा मुंडेंना जाऊ शकतात. मी हे वारंवार का सांगतोय, जरांगे फॅक्टर असेल, जरांगेंनी आवाहन केलं असेल, बजरंग सोनवणेंना त्याचा फायदा किती होईल नाही होईल माहीत नाही. ज्योती मेटे ह्या रिंगणात उतरणार होत्या पण त्यांनी त्यांचा अर्ज मागे घेतल्यामुळे त्या मराठा उमेदवार म्हणून शिवसंग्रामच्या नाही आहेत स्पर्धेमध्ये किंवा रिंगणामध्ये. तेव्हा आता हा थेट सामना आहे, थेट लढाई आहे. अशा वेळेस मतांचं बायफर्केशन जर का आपण ओबीसी विरुद्ध मराठा असं म्हणत असू, जी केस स्टडी तुम्ही परभणीला लावताय, जसं आपण काल परभणीविषयी बोललो तेव्हा, ती केस स्टडी आता मराठा विरुद्ध ओबीसी बीडमध्ये लागत नाही. मार्क माय वर्ड, ती लागत नाही because of Gopinath Munde factor.
आणि गोपीनाथ मुंडे फॅक्टर हा असा असल्यामुळे इथं अटीतटीची लढाई होईल का? होईल, नक्कीच होईल. कारण शेवटी बजरंग सोनवणे सुद्धा राजकारणात बरेच सक्रिय आहेत, ते यांच्याकडेही मनी पॉवर, मसल पॉवर आहे आणि भाजपच्या उमेदवार म्हणून pankaja munde सुद्धा एक सक्षम अशा उमेदवार आहे. तेव्हा हा तुल्यबळ उमेदवारांचा सामना आहे आणि थेट लढाई आहे. वंचितनं जरी अशोक हिंगे पाटलांची उमेदवारी दिली असली तरी. आता यामध्ये जे मी सांगतोय पुढचं की पक्षीय बलाबल विधानसभेचं काय आहे की एका लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा क्षेत्र असतील तर किती किती आमदार कोणाकोणाकडे आहेत. तर आत्ता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जी महायुतीचा भाग आहे आणि अजित पवारांचे तीनही आमदार जे आहेत ते त्यातले 2 हे मराठा समाजाचे आहेत आणि 1 परळीचे धनंजय मुंडे आहेत. प्लस भाजपचे जे 2 आमदार आहेत, नमिता मुंडे त्या केजच्या, आंबेजोगाई केज असा तो राखीव मतदारसंघ आहे, पण तिथे सुद्धा मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. नमिता मुंडे हा राखीव मतदार, मुंदडा, हा नमिता मुंदडा, सॉरी, हा नमिता मुंदडा, I know, Vimal मुंदडांच्या सुनबाई.
मुंदडा, नमिता मुंदडा, बरोबर.
तर नमिता मुंदडा ज्या केजच्या आमदार आहेत त्या भाजपच्या. गेवराईचे लक्ष्मण पवार हेही भाजपचे आहेत, म्हणजे भाजपचे 2, अजित पवारांचे 3, बीडचे संदीप क्षीरसागर हे पवार गटाचे आहेत, पण आष्टीचे जे बाळासाहेब आजबे आहेत ते अजित पवार गटाचे आहेत. त्याचबरोबर माजलगावचे प्रकाश सोळंके हेही अजित पवार गटाचे आहेत. म्हणजे अजित पवार गटाचे 2, भाजपचे 2 आणि पवार गटाचा 1, प्लस अजित पवार गटाचे 3 आहेत, धनंजय मुंडे परळीचे, माजलगावचे प्रकाश सोळंके आणि आष्टीचे बाळासाहेब आजबे, असे 3 अजित पवार गटाचे आमदार आहेत. 3 भाजपचे 2 आहेत, नमिता मुंदडा आणि लक्ष्मण पवार. एक आमदार जे आहेत बीडचे ते संदीप क्षीरसागर, ते मात्र शरद पवार गटाचे आमदार आहेत. तर म्हणजे 5-1, 5 आमदार हे महायुतीचे आहेत, 1 महाविकास आघाडीचे आहेत. हे एक बऱ्यापैकी पाठबळ हे पंकजा मुंडेंच्या बाजूने आहे. आणि यावेळेस मोदींच्या चेहऱ्याकडे बघून मतदान करा, मोदींसाठी मतदान करा, प्लस कमळ चिन्ह आहे, कमळ चिन्हाला इतरांची मतं ट्रान्सफर होऊ शकतात, पण कमळवाली मतं घड्याळीला किंवा धनुष्यबाणाला, त्यातल्या त्यात घड्याळीला जातीलच का हा प्रश्न या निवडणुकीत निर्माण झालेला आहे. पण जिथे कमळ चिन्ह आहे तिथे घड्याळीचं मत कमळाला जाईल किंवा धनुष्यबाणाचं मत किंवा शिवसेनेचं मत कमळाला जाईल, हा प्रॉब्लेम फारसा दिसत नाही. हे आता नव्यानं जाणवायला लागलेलं आहे. महायुतीमध्ये मतांची ट्रान्सफर ही एक डोकेदुखी आहेच, पण जिथं कमळाचा उमेदवार आहे तिथे शिंदेची आणि अजित पवारांची मतं जी काही आहेत तर तिथे कमळाचीच भक्कम मतं आहेत, म्हणूनच कमळानं उमेदवार दिला आहे. हाही विषय आहे. तेव्हा पारडं जर का आपण पक्षीय बलाबलाचं बघितलं तर पंकजा मुंडेंचं किंचितसं जड आहे, पण ही निवडणूक फार वेगळी आहे. इथे शेतकऱ्यांचा प्रश्न, दुष्काळाचा प्रश्न, महागाईचा प्रश्न हा आव असून सत्ताधाऱ्यांसमोर उभा आहे. आत्तापर्यंत पहिला टप्पा असेल किंवा आता दुसऱ्या टप्प्यातले जे 8 मतदारसंघ आहेत ज्यामध्ये बीड नाही आहे, मराठवाड्यातले 3च मतदारसंघ आहेत दुसऱ्या टप्प्यामध्ये, हिंगोली, परभणी, नांदेड, तिथं हे दिसतंय की तिथे जो मतदारांमधला टपका जो आहे तो शेतकरी वर्ग जास्त आहे आणि त्या शेतकरी वर्गासमोर आत्ता सोयाबीन कापसाचे गडगडलेले भाव, त्याच्यानंतर पीक विम्याचे पैसे वेळेवर न मिळणे, तसंच दुष्काळ, याशिवाय पाणी टंचाई आणि महागाई आणि महागाईला पूरक कमाई नसणे, असे जे विषय आहेत ते उफाळून आलेले आहेत. तर बीडच्या बाबतीत मात्र ही लढाई थोडी भावनिक होऊ शकते, पण त्यात ज्योती मेटे यांनी माघार घेतल्यामुळे पुन्हा मतविभागणी हा विषय तसा नाही आहे. वंचितला किती मतं मिळतील हा डाऊट यावेळेस. तेव्हा थेट लढाई आहे, बघायचं आहे काय होतंय ते. पण मी पुन्हा सांगेन, मार्क माय वर्ड, पंकजा मुंडेंचं पारडं किंचितसं जड आहे आणि उद्या pankaja munde पुन्हा आभार मानतील आपल्या दिवंगत वडिलांचं, गोपीनाथ मुंडेंचं, कारण लोकांच्या लक्षात गोपीनाथ मुंडे आजही आहेत, त्यांच्या स्मरणात आहे. आणि पंकजा मुंडेंची एक किंचितशी दुखरी बाजू आहे खरं तर, पण ती या निवडणुकीमध्ये त्यांची जमेची बाजू होऊ शकते. ती म्हणजे त्यांचा जो पक्ष आहे भाजप, या पक्षानं गेल्या 5 वर्षामध्ये किंवा 4.5 वर्षामध्ये नकळत का होईना अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडेंवर अन्याय केला, ही जी भावना आहे त्याला भरभरून प्रतिसाद कदाचित बीडवासीय पंकजा मुंडेंना देतील का? मला असं वाटतं देतील. बघूया काय होतं.